नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अय्यंगार पद्धतीचा अगदी जसा अय्यंगार बेकरीमध्ये मिळतो तसाच्या तसा Rava Cake. हे पहा, अगदी स्पॉन्जी आणि फार छान चवीचा अप्रतिम असा हा Rava Cake झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल इतकी छान जाळी सुटली आपल्या केकला आणि इतका स्पॉन्जी केक झालेला आहे. हे पहा, चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक कप इथं आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. पाव कप आपण इथं मैदा घेतलेला आहे. हे पहा, ज्या कपाने आपण रवा घेतला त्याच कपात पाव कप मैदा घ्यायचा आणि हा रवा आणि मैदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे याचा असं एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे. त्याचमध्ये मी दही घेतलेलं आहे, अर्धा कप दही घेतलंय. दही आंबट घ्यायचं नाही आपल्याला, दही कमी आंबट घ्यायचं आहे. त्याच कपाने एक कप मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर घेतली मी इथं. आणि हे सगळं मिक्सर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, एकसारखं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं. हे मिक्सर झालं आपलं. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप जे आहे हे तूप मी छान असं मेल्ट करून घेतलं गॅसवरती, पूर्णपणे थंड केलं आणि तूप घेतलं. हे तूपही मी ज्या पाव कप घेतलेलं आहे. आता ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घ्याल त्याच वाटीने हे सगळं मेजरमेंट व्यवस्थित आपल्याला केकसाठी घ्यायचं आहे. त्याच वाटीने पाव कप मी तूप घेतलं आणि थोडंसं दूध घेतलं. जर मिश्रण मला घट्ट वाटतंय, थोडं रूम टेम्परेचरचं दूध मी घेतलेलं आहे. दूध थंड घ्यायचं नाही किंवा दूध गरम घ्यायचं नाही, आपल्या जे रूम टेम्परेचरचं टेम्परेचरवरती जसं असतं तसं दूध आपल्याला घ्यायचं आहे. फ्रीजमधलं थंड दूध काढून घेऊ नका किंवा गॅसवरचं गरम दूध घेऊ नका. दूध साधारण ग थंड असावं आणि ते घ्या. आणि दूध असं घेऊन आपण हे सगळं मिक्सचर आपल्याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. विस्करच्या साह्याने पूर्णपणे एका डायरेक्शनलाच हे केकचं मिश्रण आपल्याला फिरवायचं आहे. सोप्यात सोपा केक आहे, काहीही न चुकता तुम्ही व्यवस्थित जर केला तर हा केक न चुकता जसा मी केला तसाच व्यवस्थित तुमचाही होईल. अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलाय मी इथं. जर तुम्हाला इसेन्स घ्यायचा नसेल तर नाही घेतला तरी चालेल, तुम्ही फक्त हा Rava Cake करू शकता, अगदी छान होतो. किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही इसेन्स इथं वापरू शकता. हे पहा, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपलं मिश्रण व्हायला पाहिजे. जेव्हा मी हा विस्कर वरती उचलते तेव्हा एकसारखी तार आपली मिश्रणाचीही पडत आहे. आता आपल्याला केक जो आहे तो मिक्सर कुकरच्या भांड्यामध्ये लावायचा आहे. तर मी काय केलं, कुकरच्या भांड्याला पूर्णपणे तूप लावून घेतलं. हे पहा, छान असं सगळं चारी बाजूला आपल्याला खालच्या बुडाला आणि पूर्ण चारी बाजूला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्याच्या तळाला. आणि पूर्ण हे पहा चारी बाजूला आपल्याला लावून घेऊया तूप आणि वरून मैदा पसरवूया ह्या भांड्यामध्ये. हे पहा, आणि अशा प्रकारे जेव्हा आपण मैदा पसरून घेतो तेव्हा केक आपला अजिबात खालच्या बाजूला चिकटत नाही, व्यवस्थित असा एकसारखा निघतो केक आपला. तर हे पहा, छान असं हे सगळं आपण एकसारखं लावून घेतलंय. तुम्हाला दिसत असेल मी ज्याप्रमाणे मैदा पूर्णपणे भांड्याला लावून घेतला तसा तुम्हीही लावून घ्या, किंवा बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर बटर पेपर टाकून घ्या, म्हणजे केक खाली चिकटणार नाही, निघताना व्यवस्थित निघेल. आता आपण काय करूया, हे जे हे जे मिक्सर केलेलं आहे केकचं त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा, म्हणजे जो आपण खाण्याचा सोडा असतो तो अर्धा चमचा आणि एक चमचा बेकिंग पावडर, आणि हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, ज्यावेळेस तुम्हाला केक लावायचा आहे त्याच वेळेस बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचा वापर करा. थोडंसं मी दूध घेतलेलं आहे वरून, थोडं मिश्रण मला घट्ट वाटतंय आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं एक दोन ते तीन चमचे मी दूध घातलं आणि एकसारखं हे मिश्रण करून घेतलं. एका डायरेक्शनमध्ये मी हे फिरवत आहे, तुम्हाला दिसत आहे विस्क विक्स हे जे विस्कर आहे तो विस्कर पूर्णपणे एका डायरेक्शनमध्ये मी फिरवते आणि हा उचलला की एकसारखी तार आपल्या मिश्रणाची सुटते, तुम्हाला दिसत असेल एकसारखी तार पडते. आता आपण केक लावून घेऊया. इथं मी केकचं मिश्रण भांड्यामध्ये टाकत आहे. अगदी रिबन कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण आपल्याला करायचं आहे. एकसारखी तार जेव्हा होते त्यावेळेस आपलं केकचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असं समजायचं. दहा मिनिट हा कुकर मी गरम करून घेतलेला आहे. कुकरला झाकण लावायचं, शिटी काढायची, रिंग काढायची, कुकरमध्ये जाळी टाकायची आणि हा कुकर दहा मिनिटासाठी छान प्रीहीट करून घ्यायचा आपल्याला. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये जाळीवरती आपण हे भांडं लावून घेऊया आणि एक पस्तीस मिनिटासाठी तीस ते पस्तीस मिनिट बारीक गॅसवरती हा केक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता इथं मला पस्तीस ते चाळीस मिनिट लागलेले आहेत हा केक शिजायला. हे पहा, मध्ये एक तीस मिनिट झाल्यानंतर तुम्ही काढून पहा, सुरीच्या साह्याने केक शिजलाय का ते पहा. माझा केक पस्तीस मिनिट लागले मला शिजवायला आणि केक छान असा आपला झालेला आहे. पूर्णपणे हे भांडं मी थंड होऊन दिलं आणि हे पहा, दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपला केक निघाला. अगदी भांड्यातून व्यवस्थित केक निघालेला आहे, छान असा स्पॉन्जी झालेला आहे, फुगलेलाही भरपूर आहे आणि अशा प्रकारे आपला अय्यंगार केक तयार आहे. हे पहा, अय्यंगार रवा केक. चाकूच्या साह्याने मी तुम्हाला सुरीच्या साह्याने केक कट करून दाखवते. काय छान केक हे पहा, इतका छान झालेला आहे की आजूबाजूला जी मुलं माझ्या खेळत आहेत नातवंड फार खुश झाली आहेत आणि त्यांच्यासाठी आता हा केक मी सर्व करणार आहे. हे पहा, चाकूच्या साह्याने व्यवस्थित असा केक मी कट करून घेते.
आणि दाखवते तुम्हाला एक पीस मी काढून दाखवते केकचा, आपला कशा प्रकारे झालेला आहे. स्पॉन्जी असा छान केक झालेला आहे, जाळीदार मस्त. आणि जसं मी तुम्हाला प्रमाण सांगितलं तसं प्रमाण घेऊन जर हा केक तुम्ही केला तर खरंच अगदी अय्यंगार बेकरीसारखा केक होतो. घरच्या घरी मुलंही खुश होतात आणि आपल्यालाही खूप आनंद होतो की आपल्याकडून मुलं खुश झाली खाताना. तर हे पहा, आपण जो केक केला तो केक खाताना मुलं खुश झाली. आणि अशा प्रकारे अय्यंगार स्टाईल केक करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. केक करून तुमच्या मुलांना खाऊ घाला. धन्यवाद मंडळी.